छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर chhaava चित्रपट लक्ष्मण उतेकरांनी काढला. चित्रपट अतिशय दर्जेदार आहे, चांगला आहे, परंतु आजपर्यंत नाटक, कथा, कादंबऱ्या आणि आता चित्रपटातून सुद्धा, पुस्तकातून सुद्धा सत्तर ऐंशी टक्के इतिहास खरा दाखवायचा, मांडायचा सुद्धा, परंतु दहा टक्के वीस टक्के इतिहास असा चुकीच्या पद्धतीनं मांडायचा जिथं त्या महापुरुषांची बदनामी झाली पाहिजे. chhaava चित्रपटामध्ये सुद्धा जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांना, जे स्वराज्याचे दुसरे छत्रपती आहेत, त्यांना ganoji shirke, जे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे आहेत, यांनीच पकडून दिलंय. अशा पद्धतीचा चुकीचा आणि वादग्रस्त मजकूर त्या ठिकाणी त्या चित्रपटात दाखवला. अजून दुसरा आक्षेपार्ह मुद्दा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पुत्र आहेत राजाराम राजे, यांना सुद्धा रामराजे अशा पद्धतीनं दाखवलं गेलं. अशा बऱ्याच वादग्रस्त गोष्टी आहेत, परंतु चित्रपट एका बाजूला अत्यंत वरच्या उंचीवर दाखवला, दुसऱ्या बाजूला मात्र अतिशय काही पात्र चुकीच्या पद्धतीनं दाखवले. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सेन्सॉर बोर्ड असेल किंवा चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत यांना विनंती वजा इशारा दिलेला होता की चित्रपटातील गणोजी शिर्केंना जे गद्दार ठरवण्यात आलेला आहे तो मजकूर तात्काळ वगळावा. आता मिळालेल्या माहितीवरून असं लक्षात आलं की चित्रपटाचे अर्थात chhaava चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी माफी मागितलेली आहे, परंतु माफी मागून प्रश्न चालणार नाही. दोनशे अडीचशे कोटी तुम्ही अगोदर कमवलेले आहेत. आता चित्रपटातून ganoji shirke जे गद्दार दाखवण्याचा प्रयत्न आहे तो मजकूर तात्काळ वगळावा, तरच चित्रपट प्रदर्शित करावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये कुठेही चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. कारण चुकीचा इतिहास आम्ही मान्य करणार नाही, सहन करणार नाही, एवढाच या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो.